नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत श्री शिवलीलामृत कथासारमधील अध्याय तेरावा, ज्यामध्ये तीन कथेंचा समाविष्ट आहे. त्यातील पहिली कथा आता आपण सुरू करू, जिचं नाव आहे दक्षयज्ञ विध्वंस. त्रेतायुगात एकदा प्रजापती दक्ष कैलास पर्वतावर गेले, परंतु तेथे गेल्यावर भगवान शिवांनी त्यांचे विशेष रूपात स्वागत केले नाही. त्यामुळे आपल्या जावईच्या बद्दल दक्षाच्या मनात राग होता. काही दिवसांनी दक्ष प्रजापतीने यज्ञाचे आयोजन केले. त्याने सर्व देवदेवतांना यज्ञासाठी आपल्या नगरात येण्याचे आग्रहाचे निमंत्रण दिले, परंतु शंकराला मुद्दाम अपमानित करण्यासाठी निमंत्रण दिले नाही. दक्ष सतत शंकराची निंदा करीत असे. तो म्हणे, अपवित्र मुंडक्याची माला गळ्यात घालतो, बैलावर बसून हिंडतो, हत्तीचे ओले कातडे अंगाभोवती गुंडाळतो, याला दुर्गंधीची पर्वाच वाटत नाही, माणसाच्या कवटीत भिक्षा मागून खातो, चिताभस्म अंगाला फासतो, त्याच्या अंगावर विषारी साप खेळत असतात, डोक्यावरून सतत पाणी वाहते, त्याच्या भोवती भूतेखेते नाचत असतात. जेथे याची स्तुती भजन चाललेले असेल तेथील भक्तांना वाटेल ते देतो. दैत्यांना वर देऊन यानेच मदोन्मत्त केले आहे. याचा तिसरा डोळा धगधगता अग्नी आहे, केव्हाही ब्रह्मांड जाळून टाकेल. हा क्रोधी आहे. दक्ष प्रजापती शंकराबद्दल सतत तुच्छतेने बोलत असे. त्यामुळे यज्ञात त्याची पूजा करून हविर्भाग देत नसे. दक्षाचे आयुष्य संपुष्टात आले म्हणून त्याला शिवनिंदा करण्याची बुद्धी झाली. जो व्यक्ती शिवभजन करीत नाही त्याच्या जीवनात अनेक संकटे येतात. शिवद्वेष करणाऱ्याला त्यांनी केलेले दान, जप, भजन आदी द्वार केलेले पुण्य साह्य होत नाही. शिवनिंदक दुर्जन मानावा. आपल्या पित्याच्या घरी यज्ञ होत आहे हे वृत्त समजल्यावर पार्वतीला आनंद झाला. आपल्याला निमंत्रण येईल, आपण जाऊ असा विचार ती करू लागली. पण निमंत्रण आलेच नाही. तरी आपण जावे, बहिणी येतील, सर्वांची भेट होईल म्हणून पार्वतीने शंकराला आपला विचार सांगितला. शंकर म्हणाले, तुझ्या पित्याने तुझ्या इतर बहिणींना बोलावले, परंतु तुला निमंत्रण दिले नाही, म्हणून तू यज्ञाला जाऊ नकोस, तुझा तेथे अपमान होईल. इतक्यात नारद ऋषी तेथे आले. शिवपार्वतीचे संभाषण ऐकून ते म्हणाले, देवी, पित्याच्या घरी जाण्यासाठी मानसन्मानाची वाट पाहू नये. नारदाकडून अनुमोदन मिळताच पार्वती नंदीवर बसून भूतगणांसह दक्षाच्या घरी आली. तिने पाहिले सर्व ऋषी देवदेवता सन्मानाने यज्ञमंडपात बसले होते, पण शंकराचे मात्र तिथे स्थान नव्हते. सर्वांमध्ये बसून दक्ष यज्ञामध्ये आहुती देत होता. सर्वजण आनंदाने यज्ञ पाहत होते. पार्वती नंदीवरून उतरली, दक्षाजवळ आली, परंतु दक्षाने तिच्याकडे पाहिलेच नाही. पार्वतीने आपल्या बहिणीचा सत्कार झालेला पाहिला. तिने आईकडे पाहिले. आईने सुद्धा पार्वतीकडे पाहून तोंडच फिरवले. आईने सुद्धा पार्वतीकडे पाहून तोंड फिरवले. सर्व प्रकार देवांच्या लक्षात आला. ते शंकराच्या क्रोधाच्या भयाने भयभीत झाले. दक्षाने शिवपार्वतीचा अपमान करून फार मोठी चूक केली आहे असे त्यांना वाटू लागले. माता पित्यांचा आपल्याशी असा दुर्व्यवहार पाहून पार्वती दुःखी झाली. तिला शंकराचे वचन आठवले. ते नको म्हणत असताना, निमंत्रण नसताना आपण येथे आलो, ही आपली चूक झाली. आता दक्षकन्या म्हणून शिवाकडे पुनः कसे जायचे? म्हणून तिने यज्ञकुंडात उडी घेतली. त्या क्षणी संपूर्ण पृथ्वी कंपित झाली. वैकुंठ, कैलास डोलू लागले. प्रत्यक्ष कृतांत थरथरू लागला.
पार्वती बरोबर गेलेले नंदी आणि इतर शिवगण वेगाने कैलासावर आले व त्यांनी दक्ष यज्ञमंडपात जे घडले त्याचा वृत्तांत शंकरांना सांगितला. नंदी आणि भूतगणांनी पार्वतीच्या मृत्यूचे वर्तमान सांगताच शंकरांनी क्रोधाने प्रलयकारी रूप धारण केले. त्यांनी आपल्या जटा रागाने जवळच्या शिलाखडांवर आपटल्या. तेथे महाभयंकर हुबेहूब शंकरासारखा वीरभद्र नावाचा अद्भुत वीरपुरुष निर्माण झाला. त्याने शंकराला शांत करण्यासाठी शिवस्तुती केली. त्याचे ते तेज पाहून बारा सूर्ये आणि प्रलयाग्नी एकत्र प्रकट झाले की काय असे वाटू लागले. त्याची गर्जना ऐकून आकाशातून कित्येक नक्षत्रे खाली पडली. भूमीला तडे गेले. दक्षाच्या अंगातील सर्व शक्ती निघून गेली. हात जोडून वीरभद्राने शिवस्तवन करून गर्जना केली व तो एकवीस पद्मे शिवगण घेऊन दक्षाच्या यज्ञमंडपात गेला. मागून शंकराने ही साठ कोटी गणसह दक्ष यज्ञमंडपात प्रवेश केला. वीरभद्राच्या सहा हातात धनुष्यबाण, त्रिशूल, डमरू, खड्ग, खेटक अशी आयुधे धारण केली होती. दक्षावर अकस्मात हल्ला केला. त्याला पाहून हातातल्या आहुती टाकून ऋत्विज पळून गेला. इंद्रादी देव भयाने कापू लागले. त्रैलोक्यात आकांत झाला. देवांनी पक्ष्याचे रूप घेतले आणि ते उडून गेले. मागून आलेल्या शंकरांनी दक्षसेना नष्ट केल्या. कुंडमंडप यांचा विध्वंस केला. शंकराला पाहून दक्ष अत्यंत घाबरला. वीरभद्र दक्षाला म्हणाला, शतमूर्खा, तू शंकराची निंदा आणि शिवपार्वतीचा अपमान करतोस. शिवाचा द्रोह करणाऱ्याचा काय परिणाम होतो हे मी तुला दाखवतो. असे म्हणून तलवारीच्या एकाच घावासरशी दक्षाचे शिर धडापासून वेगळे केले. ते शिर वीरभद्राने पायदळी तुडविले.
सर्व देव शंकरासमोर प्रकट झाले. त्यांनी शिवस्तुती केली. दक्षाला मारल्यामुळे यज्ञ बंद पडला. आता सृष्टीतील कर्मेही बंद पडतील. तेव्हा दक्षाला पुनः जिवंत करावे अशी विनंती करू लागले. दक्षाचा वध झाल्यानंतर शंकर शांत झाले. ते म्हणाले, दक्षाचे शिर आणून धडावर बसवा, म्हणजे तो जिवंत होईल. परंतु वीरभद्राने दक्षाचे शिर देण्यास नकार केला. तो म्हणाला, शिवद्वेष करणाऱ्याचा मी असाच संहार करीन. ते पाहून देवांनी मेषाचे मस्तक कापून आणून दक्षाच्या धडावर ठेवले व त्याला पुनः सजीव केले. त्यानंतर भगवान शंकर सर्व देवांचा निरोप घेऊन तीर्थयात्रेसाठी भ्रमण करीत आनंदवनातील स्मशानात राहू लागले. तेथे एक हजार वर्षे तपश्चर्या केली. दक्षाच्या यज्ञात भस्म झालेली पार्वती पुढे हिमालय आणि मैनावतीची कन्या म्हणून जन्माला आली. आणि या ठिकाणी अध्याय तेराव्यातली कथा दुसरी संपन्न होते. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण यामधलीच कथा दुसरी बघणार आहोत. धन्यवाद.